शेतकरी मित्रांनो नमस्ते. श्री गणेश ॲग्री फार्ममध्ये आपलं सर स्वागत आहे. आपण पाहत आहात भुईमुंगाची लागण आता आपण टोकन पद्धतीच्या मशीनने करत आहोत. आपण पाहू शकता, आपण कस्तुरी 108 बॉम्बे सीड्सची व्हरायटी निवडलेली आहे. बेडवरती 4.5 फुटाचे बेड टाकलेले आहेत. त्याच्यावरती आपण 3 लाईनी ह्या लावत आहोत. टोकन मशीनच्या साहाय्याने टोकन करत आहोत. त्याला आपण रासायनिक खत पुढे टाकत आहोत, 14-35-14 आणि सल्फर सल्फामॅक्स घेतलेला आहे त्यात.
बोल की कशाची ही करतोय ती काका, माझं बोललेलं त्यात ऐकायला.
जवळून घ्या की बी असं.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
नाही, ते स्प्रिंग निघते चालून, पण ते जास्त खोल होणार नाही.
आज जाणार नाही, खाली खोल जाणार नाही. कारण ते डाळ्याला दारा राहिला की ते उभाच राहणार, आरा जाणार नाही त्यात.
धन्यवाद.